जीवनात प्रत्येक क्षण एक संधी घेऊन येतो, फक्त डोळसपणे पाहिलं पाहिजे. कारण कधी कधी हरवलेली वाटच सापडण्याचा सर्वात सुंदर मार्ग असतो. आपण किती वेळा पडतो याला अर्थ नाही, आपण दरवेळी उभं राहतो त्यातच आपल्या खऱ्या सामर्थ्याची ओळख असते. जीवनाच्या रणांगणात यश मिळवायचं असेल तर अपयशाच्या ठिणग्यातूनच विजयी अग्नी पेटवावा लागतो. काही स्वप्न अशा डोळ्यांना असतात जी झोपलेली असताना नाही तर जागेपणी उघडी असतात आणि त्यांना पूर्ण करण्याची जिद्द असते. कधी कधी माणसाने गप्प राहणं हाच सर्वात मोठा प्रतिसाद असतो, कारण प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यायचं नसतं, काहींना समजून न गृहीत धरावं लागतं. मनात शांतता हवी असेल तर बाहेरच्या आवाजांना थोडं दुर्लक्ष करावं लागतं, कारण खरा आनंद नेहमी आतूनच निर्माण होतो. जगात सर्वात मोठे सामर्थ्य प्रेमात असतं, जे कुणाला न जिंकता त्याचं मन आपोआप जिंकून घेतं. कधी कधी यश म्हणजे फक्त एक क्षण नसतो, तर तो दररोजच्या प्रयत्नांचा आणि संयमांचा परिणाम असतो. आपलं आयुष्य म्हणजे एक अपूर्ण कविता आहे, जिथे प्रत्येक अनुभव एक नवीन ओळ घडवत असतो. कितीही अंधार झाला तरी एक छोटीशी दिव्याची ज्योतही काळजाला उजळून टाकते, फक्त तिला पेटवायची हिंमत पाहिजे. स्वप्न बघणं महत्त्वाचं आहे, पण ती सत्यात उतरण्यासाठी झोप तोडणं त्याहून महत्त्वाचं आहे. कोणीतरी आपल्यासाठी वेळ देतो याचा अर्थ त्यांच्यासाठी आपण महत्त्वाचे आहोत, कारण वेळ कुणाकडेही फाजील नसतो. माणसांच्या शब्दापेक्षा त्याच्या वागण्यातून खरी भावना ओसंडून वाहते. प्रत्येक क्षण अनमोल आहे, कारण तो पुन्हा कधीच परत येत नाही, मग तो दुःखाचा असो वा आनंदाचा. ज्याच्या मनात श्रद्धा असते त्याच्यासाठी अशक्य गोष्टही एक संधी बनते. पावसाच्या प्रत्येक थेंबात काहीतरी कहाणी दडलेली असते आणि प्रत्येक थेंब मनाला काहीसं अलगद स्पर्शून जातो. कधी कधी माणूस इतकं हसतो की त्याच्या डोळ्यातला अश्रूही लपून जातो. आपल्याला जे मिळालं नाही त्यावर रडत बसण्याऐवजी जे मिळालंय त्यातून आनंद शोधायला शिका. विचार जर सकारात्मक असतील तर आयुष्याचं चित्र कितीही करडं असलं तरी त्यात रंग भरता येतं. माणूस मोठा होतो तेव्हा नाही, तर इतरांना मोठं करताना त्याची उंची दिसते. स्वतःसाठी जगणं सोपं आहे, पण इतरांसाठी निस्वार्थीपणे जगणं हीच खरी शौर्याची कसोटी असते.
आयुष्य खूप छोटं आहे, तिथे द्वेषाला जागा नाही. जिथे शक्य आहे तिथे प्रेम देत राहा. विचार बदलले की जग बदलतं, पण कृती नसल्याने विचार अपुरे राहतात. शांतता ही कमकुवतपणाचं लक्षण नाही, ती म्हणजे स्वतःवर नियंत्रण दाखवणारी ताकद असते. गोड बोलून कोणीही मन जिंकू शकतो, पण खरी कला ती आहे जिथे प्रामाणिकपणाने आपण विश्वास निर्माण करतो. सतत दुसऱ्याशी तुलना करत राहिलात तर स्वतःचं विशेषत्व तुम्ही कधीच शोधू शकणार नाही. तुम्ही केलेले छोटे छोटे चांगले काम कधी ना कधी मोठं परिवर्तन घडवू शकतो. काही वेळा यश हे नाही सांगत की आपण किती बुद्धिमान आहोत, तर ते सांगतं की आपण किती चिकाटीने प्रयत्न केले. कधी कधी आयुष्य पुस्तकासारखं असतं. काही पाने फाटलेली असतात, काही सुंदर, पण शेवट आपल्याच हातात असतो. खोट्या चेहऱ्यांपेक्षा खऱ्या नात्यांमध्ये राहणं अधिक महत्त्वाचं आहे, जिथे भावना असेल असतात आणि शब्द अप्रतिम.